नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवावे आणि त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण पाहता यावेत या उद्देशाने लातुरात ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने दरवर्षी एक उपक्रम राबविण्यात येतो. यंदाही मोठ्या उत्साहात हा उपक्रम साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने यावर्षीही ज्येष्ठांचा अमृत महोत्सव, सहस्त्र चंद्रदर्शन आणि जीवन गौरव पुरस्कार सोहळा लातुरात संपन्न झाला. या सोहळ्यात संघातील पंच्याहत्तर वर्ष आणि एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या सभासदांचा अमृत महोत्सव आणि सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा पार पडला. तसेच या सभासदांचा गौरव करण्यात आला. तसेच संघातील सर्वात ज्येष्ठ समाज सभासदास जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. या सोहळ्यास मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
आज खरं पाहिलं तर खूप आनंदी आहे. महा ज्येष्ठ नागरिक महासंघ यांच्या वतीनं आपण आज फेस्कॉमचा वर्धापन दिन साजरा करतो आणि या निमित्तानं आमच्या संघालासुद्धा पंचवीस वर्ष झाल्यामुळं रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करतो आणि रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यापैकी हा एक उपक्रम आहे आमचा जे ज्येष्ठांचा अमृत महोत्सव, सहस्त्रचंद्र दर्शन आणि जीवनगौरव पुरस्कार. यामध्ये आमच्या संघामध्ये जे <clears throat> senior आहेत अशा लोकांचा आम्ही दरवर्षी आम्ही हा सोहळा साजरा करत असतो. आज दहा सत्कारार्थी आम्ही या ठिकाणी निम आमंत्रित केलेले आहेत, त्यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्हाला खूप आनंद या सोहळ्यापासून मिळालेला आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सतत राहावा आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत लाभावं आणि ह्या कार्यक्रमातून आम्हाला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि एक वेगळी शक्ती आम्हाला या कार्यक्रमातून मिळते. ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे पुढे चालत आहोत.
याच्या मागचा काय उद्देश असतो की त्यांचा सत्कार?
याच्या मागचा उद्देश एकच आहे की ज्येष्ठांना आनंदित करणं. अनेकांच्या घरी परिस्थितीनुसार कोणी अमृत महोत्सव करत नाही, सहस्त्र चंद्र दर्शन करत नाही किंवा त्यांच्या वयाच्या झाल्यानंतर जीवन गौरव पुरस्कार कोणी देत नाही. आमच्या संघामध्ये आम्ही विचार केला की वय कुणीकडे निघून जातं आणि वय निघत जात असताना कुटुंबालाही लक्षात येत नाही आणि जे सत्कारार्थी असतात त्यांनासुद्धा लक्षात येत नाही. हेच औचित्य या कार्यक्रमाच्या मागचं आहे. आम्ही आठवण ठेवून ज्येष्ठांचा पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर त्यांचा अमृत महोत्सव, एक्क्याऐंशी वर्ष झाल्यानंतर त्यांचा सहस्त्रचंद्र दर्शन आणि आमच्या संघामध्ये डेट ऑफ बर्थनं सर्वात सिनियर जे व्यक्ती आहेत त्या डेट ऑफ बर्थनुसार त्यांचा जीवनगौरव पुरस्कार आम्ही करतो. आणि ह्या मागचा एकच उद्देश, ज्येष्ठांना आनंदी, सुखी समाधानी आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य हे पाहावं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य फुलल्यानंतर हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या कुटुंबासकट करत असतो. त्यामुळे ते कुटुंबसुद्धा आनंदित होतं, सत्कारार्थी जे आहेत ते सुद्धा आनंदी होतं आणि आमच्या संघातले लोक सगळे ते सुद्धा आनंदित होतात. एकंदरीत सगळा हा आनंदी सोहळा आमच्या सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि संघाचा खूप मोठा चांगला भव्य दिव्य सोहळा असल्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद मिळतो आणि हा सोहळा आम्ही दरवर्षी करतो.